नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. अंमली पदार्थ विक्री प्रकरणी संज्ञानतेचे निकष बदलण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कचरा व्यवस्थापनातील अडचणी दूर करण्यासाठी स्वतंत्र सेल स्थापनेची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यावर भर देण्याची राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची सूचना. एसटीचं कदापि खाजगीकरण होणार नाही, परिवहन मंत्र्यांचा निर्वाळा. आणि तेंडुलकर अँडरसन क्रिकेट चषक स्पर्धेत लॉर्ड्स क्रिकेट सामना रोमांचक स्थितीत. आता सविस्तर बातम्या. राज्यात अंमली पदार्थांच्या विक्रीत वारंवार अटक करण्यात येऊनही जामिनावर सुटणाऱ्या आरोपींना मकोका लावण्यासाठी कायद्यात दुरुस्ती करण्यात येत असून या प्रकरणी कायदेशीरदृष्ट्या संज्ञानतेचे निकष बदलण्यात येतील अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सभागृहात दिली. याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. अल्पवयीन मुलांमार्फत अंमली पदार्थ विक्री करून कायद्यातून पळवाट काढण्याचा प्रयत्न केला जातो, त्यामुळे कायद्याच्या व्याख्येत बदल करून सोळा वर्षांच्या आरोपींना अटक करण्याची तरतूद करण्यात येईल आणि वारंवार असे गुन्हे करणाऱ्यांना मकोका लावण्यासाठी कायद्यात बदल करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथे यासंदर्भात धडक कारवाई सुरू असून शैक्षणिक संस्थांच्या परिसरात जाणीव जागृती केली जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते म्हणाले,
पुढच्या काळामध्ये वारंवार अशा प्रकारे हा धंदा करणाऱ्यांना मकोका त्या ठिकाणी आपण लावू. संभाजीनगरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात आता आपण ही अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई केलेली आहे. विशेषतः आता आपलं शाळा संपर्क अभियान खूप मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. संभाजीनगरमध्ये देखील आपण जवळपास मागच्या वर्षी तीनशे एकोणनव्वद शाळांना भेटी दिल्या, दोनशे सत्तावन्न कार्यशाळा घेतल्या आणि जवळपास त्रेचाळीस हजार आठशे ऐंशी असे विद्यार्थी आणि बाकी जनतेने याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे.
राज्यात शून्य ते शंभर युनिट इतक्या वीज ग्राहकांसाठी त्यांच्या घराच्या छतावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याची योजना राबवण्यात येणार आहे. त्यासाठीच्या अनुदान योजनेला मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी अन्य एका लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आज सदनासमोर निवेदन सादर केलं. ही महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. हे मानांकन टिकवणं मोठं आव्हान असून या किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी नागरिकांनी हातभार लावण्याचं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबद्दल सरकारचं अभिनंदन करताना या वारशांच्या.
संवर्धनासाठी कायमस्वरूपी उपाययोजनेची गरज व्यक्त केली. ते म्हणाले,
आज याच्यासाठी सरकारचं, सांस्कृतिक विभागाचं, माननीय मुख्यमंत्री सगळ्यांचं अभिनंदन करत असताना येणाऱ्या काळामध्ये वारसा स्थळामध्ये समावेश झालेल्या या किल्ल्यांसाठी नव्हे, याच्याशिवाय अन्य किल्ले आपले आहेत, याच्यासाठी सरकारने कायम स्वरूपाच्या व्यवस्था, कायम स्वरूपाच्या निधीची अरेंजमेंट, उपयोगिता, स्टाफ ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहे. आणखी कशा अर्थानं आपला महाराष्ट्राचा स्वाभिमान, पराक्रम हा जगामध्ये गाजेल याच्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी कायमस्वरूपी सरकारने योजना करण्याची गरज आहे.
दरम्यान बारा किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत मान मिळाल्याबद्दल महाराष्ट्र विधानभवन परिसरात आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातले इतर मंत्री आणि आमदार यावेळी उपस्थित होते. विधिमंडळ पायऱ्यांवर देखील छत्रपती शिवरायांचा जयघोष करण्यात आला. राज्यातील महानगरपालिका तसंच नगरपालिकांच्या समोरील कचरा व्यवस्थापनातील अडचणी दूर करण्यासाठी स्वतंत्र सेल स्थापन करण्यात येईल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. सदस्य विजय देशमुख यांनी विचारलेल्या प्रश्नावर अभिमन्यू पवार तसंच अर्जुन खोतकर यांनी उपप्रश्न उपस्थित केले. त्याला उत्तर देताना शिंदे म्हणाले,
ज्या छोट्या नगरपालिका आहेत, छोट्या महापालिका आहेत, त्यांचं जे घनकचरा व्यवस्थापन जे आहे त्यांना तिथे येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन आपण मध्यवर्ती राज्यस्तरीय सेंट्रलाइज पद्धतीने एक सेल बनवू आणि त्या माध्यमातून जिथं जिथं अशा प्रकारच्या अडचणी आहेत त्यामध्ये राज्य सरकार पूर्णपणे लक्ष घालेल. जिथे आवश्यकता आहे वेगवेगळे प्रकल्प आपण करतोय, बायोगॅस करतोय, वेस्ट टू एनर्जी करतोय, कंपोस्टिंग करतोय, या ज्या ज्या परिस्थितीनुसार आपल्याला तिथे जे जे आवश्यक आहे ते करण्यासाठी देखील त्यांना सरकार मदत करेल.
बळजबरीने धर्मांतर करण्याच्या प्रकरणांचा अभ्यास करण्यासाठी कार्यरत समितीच्या अहवालानुसार राज्य सरकार लवकरच धर्मांतर विरोधी कायदा आणेल, अशी ग्वाही गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी आज विधानपरिषदेत दिली. असा कायदा करणारं महाराष्ट्र हे देशातलं अकरावं राज्य असेल, असं भोयर यांनी नमूद केलं. परभणी जिल्ह्यात पुरेसा पाऊस झाला नसून त्यामुळे पिकांची स्थिती चिंताजनक होत आहे. त्यासाठी जायकवाडी धरणातून पाणी सोडण्याची मागणी आमदार राजेश विटेकर यांनी आज विधानसभेत केली. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी यासंदर्भात उद्या मंगळवारी सकाळी कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल, असं सभागृहात जाहीर केलं. महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा, निर्मूलन आणि पुनर्विकास विधेयक आज विधानपरिषदेत मंजूर झालं. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात पुढच्या महिन्यात अंतिम सुनावणीला सुरुवात होईल. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या पीठानं आज झालेल्या सुनावणीत हे प्रकरण पुढील तीन महिन्यात निकाली काढण्याचे संकेत दिल्याचं वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे.
भारतीय अंतराळवीर ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्यासह ऑक्झियम फोर मोहिमेतल्या तीन सहकाऱ्यांच्या परतीचा प्रवास आजपासून सुरू झाला. उद्या मंगळवारी दुपारी तीन वाजता हे अंतराळवीर पृथ्वीवर परत येतील. या मोहिमेअंतर्गत चौदा दिवस शुक्ला यांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात मुक्काम केला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज हरियाणा आणि गोव्याच्या राज्यपालांची तर लडाखच्या उपराज्यपालांची नियुक्ती केली. नागरी विमान मंत्री पुष्पापती अशोक गजपती राजू आता गोव्याचे तर आशिम कुमार हरियाणाचे राज्यपाल असतील. कविंदर गुप्ता यांची लडाखचे उपराज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. देशाचा सर्वांगीण विकास आणि समृद्धीसाठी विद्यापीठं, शाळांनी विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यावर विशेषत्वानं भर द्यावा, अशी सूचना राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केली आहे. नांदेड इथे नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयात आज राज्यपाल बागडे यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आज विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानासोबतच व्यावहारिक ज्ञान देणं आवश्यक असून शैक्षणिक संस्थांनी खेळांवरही भर देण्याचं आवाहन बागडे यांनी केलं. एसटी महामंडळ ही सुमारे त्र्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांची मातृसंस्था असून एसटीचं कदापि खासगीकरण होणार नाही, असा निर्वाळा परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिला आहे. ते आज मुंबईत एका कार्यक्रमात बोलत होते. एसटी कर्मचाऱ्यांना सोयी सुविधा पुरवण्यासाठी लवकरच खासगी स्वच्छता संस्था नेमण्यात येणार असून कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक सुविधांकडे विशेष लक्ष देण्यात येणार असल्याचं मंत्री सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. लंडनमधल्या लॉर्ड्स मैदानावर सुरू असलेल्या अँडरसन तेंडुलकर चषक स्पर्धेतल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात आजच्या शेवटच्या दिवशी भारतानं चार बाद अठ्ठावन्न धावांपासून पुढे खेळायला सुरुवात केली. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या आठ बाद एकशे बारा धावा झाल्या असून जिंकण्यासाठी भारताला आणखीन एक्याऐंशी धावांची आवश्यकता आहे. परभणी जिल्ह्यात पूर्णा तालुक्यातील आलेगाव इथे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आज अनावरण करण्यात आलं. यावेळी गावातील आणि परिसरातील शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर इथे मराठवाडा साहित्य परिषदेच्या नव्याने उभारल्या जात असलेल्या इमारतीतल्या सभागृहाला परिषदेचे माजी अध्यक्ष दिवंगत मधुकरराव मुळे यांचं नाव देण्यात येणार आहे. बीड इथे झालेल्या कार्यकारिणीच्या बैठकीत एकमतानं हा निर्णय घेण्यात आला. बीड जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण आज जाहीर करण्यात आले. यात जिल्हा परिषदमध्ये येवता गट आणि येवता आणि उमरी या नव्या पंचायत समिती गणाचा समावेश असणार आहे. जिल्हा परिषदेचे आता एकूण एकसष्ट गट तर पंचायत समितीचे एकशे बावीस गण असणार आहेत. हवामान. मराठवाड्यात पुढच्या चोवीस तासात अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विभागात ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाजही हवामान खात्यानं वर्तवला आहे.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. अंमली पदार्थ विक्री प्रकरणी सज्ञानतेचे निकष बदलण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. कचरा व्यवस्थापनातील अडचणी दूर करण्यासाठी स्वतंत्र सेल स्थापनेची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता वाढवण्यावर भर देण्याची राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची सूचना. एसटीचं कदापि खासगीकरण होणार नाही, परिवहन मंत्र्यांचा निर्वाळा. आणि तेंडुलकर अँडरसन क्रिकेट चषक स्पर्धेत लॉर्ड्स क्रिकेट सामना रोमांचक स्थितीत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी. नमस्कार.